कुटुंब म्हणजे एकत्र राहणं नव्हे, तर एकत्र जगणं आणि आपुलकी जपणं. सांबरे येथे कैलासवासी दत्तात्रय पाटील यांच्या चार पिढ्या एकत्र येऊन साजरा केला कौटुंबिक स्नेह मेळावा. नातेसंबंध, आठवणी आणि आपुलकीचे बंध दृढ करणारा प्रेरणादायी सोहळा.
गडहिंग्लज तालुक्यातील सांबरे गावात जागतिक कुटुंब दिनानिमित्त दिनांक 15 मे रोजी एक आगळा वेगळा कौटुंबिक स्नेह मेळावा पार पडला. विज्ञान, तंत्रज्ञान, नोकरी, स्पर्धा यांच्या गतिमान युगात नष्ट होत चाललेल्या कुटुंब व्यवस्थेला नवसंजीवनी देणारा आणि नातेसंबंधांची ऊब पुन्हा अनुभवायला लावणारा हा सोहळा अनेकांच्या मनाला स्पर्शून गेला. कैलासवासी दत्तात्रय देमाजी पाटील आणि यशोदा पाटील यांच्या चार पिढ्या, नातवंड, पणतू, पणती, दूरदेशी गेलेले सदस्य सर्वांनी एकत्र येत हा स्नेह मेळावा साजरा केला. या मेळाव्याचं मुख्य उद्दिष्ट होतं नात्यांमधील संवाद वाढवणं, जुने ऋणानुबंध घट्ट करणं, प्रेम आणि आपुलकीचा जागर घडवणं. शहरीकरणाच्या रेट्यात अनेक कुटुंब विभागली गेली, परंतु या कौटुंबिक मेळाव्यानं दाखवून दिलं की एकत्र येणं आणि आपुलकी जपणं अजूनही शक्य आहे. जुन्या आठवणींना उजाळा देत गप्पा गोष्टी, हसणं खिदळणं आणि एकत्रित जेवणाच्या सोबतीनं साजरा झालेला हा दिवस प्रत्येकाच्या मनात अविस्मरणीय ठरला. गडहिंग्लज, आजरा, चंदगड तालुक्यातून नोकरीनिमित्त बाहेर असलेले पाटील कुटुंबीय खास या निमित्तानं एकत्र आले. परस्पर संवाद, प्रेम, आदर, आपुलकी यांचा सुंदर संगम यावेळी अनुभवायला मिळाला. या कौटुंबिक स्नेह मेळाव्यानं घरात एकत्र राहणं म्हणजेच कुटुंब नव्हे, तर एकत्र जगणं हेच खरं कुटुंब हे अधोरेखित केलं. जागतिक कुटुंब दिनाच्या निमित्तानं साजरा झालेला हा स्नेह मेळावा आजच्या विभक्त होत चाललेल्या समाजाला आदर्शवत संदेश देणारा ठरला.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.